नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कुणी कुठं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढे बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहे, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. सुरुवातीला सांगितलं, मी भेदभाव करत नाही, पण ज्या चुकीच्या पद्धती पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्याला कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे. जर चालत आलेले असतील तर कुणी त्याच्यामध्ये मी म्हणेल ते, कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं, चॅनलला कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर लावून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षण करता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर वेपन किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. हे जे रील वील तुमचे बनतात ना, ते पण मी खपवून घेणार नाही. मी सगळ्यांना नियम सारखा लावणार आहे, त्याच्यामध्ये कुणाला मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे, तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे, तिथल्या लोकांनाही कळलं पाहिजे की नाही बाबा याच्यामध्ये बदल होतोय. आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला पक्षांना सांगतो, परळीच्या जास्त चांगलं काम होतंय का Beed शहराचं होतंय का गेवराईचं होतंय का आष्टी पाटोदा का माजलगावचं होतंय का केजचं होतंय, अंबाजोगाईचं होतंय, अशा चांगल्या प्रकारच्या स्पर्धा करूया. कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे, कुठं काय आहे. आणि बरेच जण आता काय व्हायला लागले, आता सत्ता आली आमच्याकडे 5 वर्षाकरता, लोकांना कळलेलं आहे. हौसे नवशे गवशे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. काय आता मी तुमचाच आलो तेव्हा कुठे गेला होता? नाही आता मी युतीचा, युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का गेला?
हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ती जरूर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा. आज कुठं उगवले इकडे तरी नमस्कार. तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतो, परत राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरा द्या, पदरच राहिला नाही आम्हाला. असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं स्वतःसारखं सरळ वागूया, चांगलं वागा, मी तुमच्या मागे पूर्ण ताकद उभी करेन. तुम्हाला कुणाला म्हणायचं कुठेही अफवांच्या कृपा करून विश्वास ठेवू नका. वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मीटिंग होत्या, कारण तेही महत्वाचं आहे, कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल, मग मनरेगाचा असेल, इथं विहिरी बिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात, इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत, अशा इथं होऊ नये. जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विहीर दाखवायची, पैसे उचलायचे, असं दुसरीकडे होतं, इथं नाही. पण असं काही इन्शुरन्स, आपला पीक विमा, 1 रुपयात पीक विमा आहे, जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची, जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची, जमीन सरकारची, आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात. अशा तक्रारी महाराष्ट्रात, तुमच्याकडे नाही, महाराष्ट्रात. त्याच्यावर आपण तपासणार आहे. इथं असल्या तर इथेही तपासल्या जातील, कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे. तुम्ही चुकीचे पायंडे बंद केले, उद्योगपती येऊन इथं गुंतवणूक करणार आहे. तुमच्याकडं काही साईट विंडमिलच्या चांगल्या, तुमच्याकडे काही साईट सोलर पॅनल बसवण्याच्या चांगल्या, तुमच्याकडे काही साईट. आमचा प्रयत्न आहे की मुंबई Beed रेल्वे पण सुरू करता येते का, का तर तुमचा मुंबईशी पण पुण्याशी पण संपर्क कसा राहील, कारण दळणवळणाचा आता मी येताना त्या रोडने आलो, तो धुळ्यावरून सोलापूर त्याला जाणारा रस्ता जवळपास तुमच्या भागातला झालेला आहे. आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्धवट सोडले गेलेले आहेत, मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड गटरच काढलेली नाहीये.
काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या बाबळी घाण काढता येईल. तुम्ही इलेक्शनला उभं राहिला तर किती खर्च करता ते तुम्हाला माहिती आहे. परंतु आपलं Beed शहर आहे, आपलं परळी, आपलं गेवराई आहे, आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे, आपलं माजलगाव आहे, आपलं वडवणी आहे. त्या आपलेपणाची भावना का तुमच्या मनामध्ये येत नाही?